छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथे 11 सप्टेंबर रोजी भीषण अपघात झाला. खुलताबाद ते वेरूळ लेणी मार्गावरील घाट परिसरात हा अपघात घडला. खुलताबादकडून येणाऱ्या ट्रकला वेरूळकडून येणाऱ्या कंटेनर आमोरासमोर धडकला. धडकेनंतर कंटेनर आडवा पडला आणि संपूर्ण रस्ता जाम झाला. या अपघातात दुचाकीवरील दोन नागरिकांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये एक महिला आणि एक पुरुष यांचा समावेश आहे. दुचाकीसोबत धडक झाल्याने स्विफ्ट गाडीचेही मोठे नुकसान झाले. मृत महिला म्हणजे सासू चंद्रभागाबाई आसाराम भालेराव असून मृत पुरुष म्हणजे जावई कचरू त्रिभुवन असे त्यांचे नाव आहे. या भीषण अपघातामुळे घाट परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न त्यांनी केले. पुढील तपास खुलताबाद पोलीस करीत आहेत.
मी आपलं रत्नापूर मधून मला कन्नडला जायचं आहे आणि कन्नडला जायचं वेरूळ हा मार्ग निघतो आणि या ठिकाणी समजा आता उरसाचा थोडासा उत्सव आहे, पण ठीक आहे, पर्यवेक्षक आणि राष्ट्रीय महामार्ग पोलीस प्रशासक यांनी याची खबरदारी घेता जड वाहन कसं यायचं आणि मला आताच कळलं की इथं अपघात झालेला आहे. आता मला परिपूर्ण माहीत नाही, पण अपघात झालेला आहे आणि ह्या ठिकाणी रस्त्याची पूर्ण कोंडी झालेली आहे. मग आम्हाला पर्याय दुसरा मार्ग नाही, मग आम्ही जायचं कसं आणि कशा पद्धतीने? मग याचं कोणाचं समजून घ्या, जे आपण जे असतं राष्ट्रीय महामार्ग पोलीस प्रशासकांना असो, उत्सव कमिटी असो, परिसरातला जे विषय असो, ह्या पद्धतीने त्यांनी तो विषय स्पष्ट करावा पाहिजे आणि जे येणारे भाविक आणि जाणारे मार्गस्थ यांना त्या पद्धतीने अशी कोंडी व्हायला नाही पाहिजे. आता मी 2 तासापासून इथं थांबलेलो आहे आणि मला इथून जाऊ देत नाही. मग याचा समजा की पर्याय काय म्हणायचा आणि हा दोष कोणावर द्यायचा आणि कशा पद्धतीने द्यायचा?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील वेरूळ या ठिकाणी एक भीषण असा अपघात झालेला आहे. आज 11 सप्टेंबर रोजी आपण माझ्या मागे बघू शकता, हे ठिकाण जे आहे ते थेट वेरूळला हा रस्ता जातो. वेरूळची लेणी किंवा बारव ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर ज्याला आपण म्हणतो त्या ठिकाणी हा असा एक भीषण अपघात झालेला आहे. ट्रक आणि कंटेनरमध्ये एक भिडत झाली, ज्याच्यामध्ये एक स्विफ्ट गाडीचा देखील समावेश होता. सोबतच दुचाकीवरील असलेले दोन व्यक्ती जे आहेत ते जागीच मृत्युमुखी पडलेले आहेत. आपण माझ्या मागे बघू शकता, मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात आहे. मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे, कारण की हा जो महिना आहे श्रावणच्या नंतरचा, हा इकडे खुलताबाद तालुक्यातील जो आहे तो एक उरूसचा महिना मानला जातो आणि या ठिकाणी सगळे लोक जे आहेत ते दर्शनाला म्हणा किंवा उरूस साजरा करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. मोठी वाहतूक कोंडी या ठिकाणी झालेली आहे. शरणापूर पासून ते वेरूळ पर्यंत जी आहे ती वाहतूक कोंडीसाठी वाहतुकीला जड वाहनांना बंदी घालण्यात आलेली होती, तरी देखील ही जड वाहनांची जी वाहतूक आहे ही सुरू आहे आणि त्याच दोन जड वाहनांचा जे आहे ते अपघात या ठिकाणी झालेला आहे आणि तो अपघात झाल्यानंतर त्यामध्ये दोन लोक जागीच मृत्युमुखी पडलेले आहे. आता याला जबाबदार कोण हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण सध्या माझ्या बाजूला आणि इतर परिसरामध्ये बघू शकता, ज्या प्रकारे या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे, रस्ता देखील बंद करण्यात आलेला आहे, कारण की हा मुख्य रस्ता आहे, घाट परिसर आहे. घाट परिसर असल्यामुळे रस्ता जो आहे तो छोटा असतो, एक सिंगल लेन असते आणि त्या सिंगल लेन मध्ये असलेल्या येणाऱ्या आणि जाणाऱ्या एक कंटेनरमध्ये आणि सोबतच एक ट्रकमध्ये जी आहे ती भिडत झाली. त्याच्यामध्ये स्विफ्ट वाहनाचं देखील नुकसान झालेलं आहे आणि दोन लोकांचा अक्षरशः जागीच दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आता याला जबाबदार कोण याच्यावरती पोलीस प्रशासन किंवा अथवा काढलेला GR जे शरणापूरपासून ते एलोरापर्यंत यायसाठी जड वाहनांना जी बंदी घालण्यात आली होती, तरी देखील ती जड वाहनांची जी बंदी आहे ती बंदी म्हणजे बंदी असताना सुद्धा वाहतूक जी आहे ती सुरू आहे आणि त्या वाहतुकीमुळे दोन निष्पाप लोकांना आपला जीव गमावा लागला. आता याला जबाबदार कोण याच्यावरती पोलीस प्रशासन किंवा सरकार जी आहे कशा प्रकारे निर्णय घेतं आणि याच्यावरती कशा प्रकारे अंमलबजावणी होते हे पाहणं फारच महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन राजेश थोरात सोबत धवल घोलप, citynews, Khultabad.